कठीण प्रसंगातही स्वतःला स्थिर ठेवते. हीच ती स्त्री आहे जी निर्णय घाईने घेऊ नका आणि नंतर त्याच गोष्टीवरून तक्रार करतात. सिंह राशीच्या लोकांनो, हीच ती स्त्री आहे जी प्रत्येक कठीण प्रसंगातही स्वतःला स्थिर ठेवते, सकारात्मक राहते आणि म्हणूनच ती तुमच्यासाठी देवीसमान आहे. तिच्या सहवासामुळे तुमचं आयुष्य स्वर्गासमान होईल. गुरुजींनी खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. आता जर तुमच्या आयुष्यात कोणती स्त्री येणार असेल किंवा सध्या काही अडचण असेल तर तिला सांगून बघा. जर ती तुमच्या समस्येपासून पळून गेली तर ती तुमच्यासाठी योग्य नाही, पण जर तिने ती अडचण स्वतःची मानली, तुम्हाला आधार दिला, तुम्हाला धीर दिला, तर ती स्त्री तुमच्यासाठी परफेक्ट आहे. जर तुमच्या आयुष्यात अशी स्त्री असेल तर तुम्ही खरोखरच भाग्यशाली आहात, कारण योग्य स्त्री आपल्याला मिळाली की आपलं आयुष्य सुखाने भरून जातं. काही वेळा मित्र खूप जवळचे असतात, पण तरीही आपण काही गोष्टी फक्त आपल्या जोडीदाराशी शेअर करतो. आयुष्य अपूर्ण असतं आणि ते पूर्ण करण्यासाठीच लग्न केलं जातं. लग्न म्हणजे एक साधा सोपा करार नाही, तर एक अतूट बंधन आहे. योग्य स्त्री जर आयुष्यात आली तर ती तुम्हाला राजासारखं बनवते, पण चुकीची स्त्री आली तर ती तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकते. सिंह राशीच्या लोकांनो, आता बघा, लग्न म्हणजे असा लाडू आहे जो खाल्ला तरी पश्चाताप होतो आणि खाल्ला नाही तरी पश्चाताप होतो. म्हणूनच अनेक लोक म्हणतात की खाऊन तरी बघू. पण योग्य जोडीदार मिळेपर्यंत हा निर्णय घाईने घेऊ नका. जर तुमच्या घरातील स्त्रीमध्ये हे गुण असतील तर समजा देवाने तुमच्यासाठी आधीच चांगलं ठरवून ठेवलं आहे. आयुष्य खूप लहान आहे, जर ते भांडण आणि चिंतांमध्ये वाया घालवलं तर ते फारच कठीण होईल. आजकालच्या काळात स्त्रियांना पुरुषाइतकाच दर्जा मिळाला आहे, पण काही स्त्रिया त्याचा गैरफायदा घेतात. अनेकदा आपण पाहतो की काही स्त्रिया कायद्याचा वापर करून निर्दोष पुरुषांना अडचणीत टाकतात. सुरुवातीला त्या सगळं स्वतःहून करतात आणि नंतर त्याच गोष्टीवरून तक्रार करतात. हे वागणं काही स्त्रियांमध्ये आढळतं. काही स्त्रिया फक्त पैशासाठी लग्न करतात. आजच्या काळात जर एखादा माणूस गरीब असेल तर कोणीही त्याच्यासाठी मुलगी देऊ इच्छित नाही. का बरं? त्याला लग्न करण्याचा हक्क नाही का? आणि जिथे पैसे पाहून लग्न केलं जातं तिथे नंतर त्या स्त्रीला वेगळ्या प्रकारे वागवलं जातं. ती मारहाण, अत्याचार सहन करत राहते आणि शेवटी घटस्फोट होतोच.
सिंह राशीच्या लोकांनो, म्हणून म्हणतात की स्त्रियांमध्ये सहनशीलता असायला हवी, त्या दानशूर असाव्यात, धैर्यशील असाव्यात आणि कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळण्याची कला त्यांना आत्मसात असायला हवी. कारण प्रत्येक स्त्रीला आपलं घर सोडून नव्या जागी जावं लागतं. आज ती चांगल्या परिस्थितीत असेल, पण तिच्या पतीच्या घरी तशी परिस्थिती नसेल, म्हणून तिने परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घ्यायला हवं. पाणी जसं कोणत्याही आकारात बसतं, तसं स्त्रियांनी परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घ्यायला हवं. जर तुमच्या आयुष्यात अशी स्त्री असेल जी तुम्हाला आधार देते, तुमच्या चुका समजून घेते आणि त्या सुधारण्यासाठी मदत करते, तर त्याहून चांगली गोष्ट नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात कठीण वेळ येते आणि अशा वेळेस जवळचे लोक पहिल्यांदा साथ सोडतात. पण जर तुमच्यासोबत अशी स्त्री असेल जिला तुमच्या परिस्थितीची पर्वा आहे आणि ती तुमच्यासोबत डून उभी राहते, तर याहून चांगलं काही असूच शकत नाही. हे लक्षात ठेवा आणि त्याची किंमत करा. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुमच्या आयुष्यात अशी जीवनसाथी असेल जी कठीण परिस्थितीत तुमच्या सोबत उभी राहते, हस्त हस्त तुम्हाला आधार देते, तर याहून मोठं सौभाग्य तुमच्यासाठी काहीही असू शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीला अशी संगिनी मिळाली तर समजा त्याला या पृथ्वीतलावरच स्वर्ग लाभला आहे. पण दुर्दैवाने अनेक लोक काय करतात, त्यांना एखादा विवाह प्रस्ताव येतो आणि ते लगेच त्याच्या रूपावर टिप्पणी करू लागतात. कोणी म्हणतो, ही दिसायला सुंदर नाही, ही सावळी आहे, हिच्या चेहऱ्यावर डाग आहेत किंवा हिचं रूप आकर्षक नाही. अशा प्रकारे लोक सतत मुलींना नाकारत राहतात आणि अखेरीस अत्यंत सुंदर मुलगी मिळाली तरी ती संपूर्ण घराचा नाश करून टाकते. हे लक्षात ठेवा, आपण कधीही एखाद्या स्त्रीच्या चेहऱ्यावरून तिच्या गुणांचा अंदाज लावू नये. आपण सूरत नाही तर सीरत पाहायला हवी. ती दिसायला कशीही असो, काही दिवस तिच्यासोबत घालवा, मगच तिचे गुण आणि अवगुण ओळखा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजींनी सांगितलेल्या गुणवगुणांची चाचणी घ्या, कारण हे शक्य आहे की देवाने प्रत्येक व्यक्तीला संपूर्ण दिलेले नाही. कोणी खूप सुंदर असतो पण त्याच्यात योग्य गुण नसतात, तर कोणी साधासोपा असतो पण गुणांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे आपल्याला केवळ चेहरा पाहून निर्णय घ्यायचा नाही, तर मन, स्वभाव आणि विचारसरणी पाहून निर्णय घ्यायचा आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
कदाचित ती स्त्री सावळी असेल, पण ती संपूर्ण कुटुंबाला सुखी ठेवू शकते. वय जसजसं वाढत जातं तसतसे चेहऱ्यावरील रंगरूप बदलत जातात. त्यामुळे अशी स्त्री निवडा जी चांगल्या स्वभावाची असेल. सौंदर्य तर कुणाचंही असू शकतं, पण अंतःकरणाने कोण किती चांगला आहे हे महत्त्वाचं असतं. कारण शेवटी तुमच्या अवतीभोवती नेहमीच नातेवाईक असणार नाहीत, मित्रमैत्रिणी असणार नाहीत. शेवटी पती पत्नीचं नातं हेच आयुष्यभर टिकणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जर एखादी स्त्री तुमच्या चांगल्या गोष्टी तुम्हाला सत्य सांगते, तुमच्या उपलब्धींची आठवण करून देते, त्याबद्दल अभिमान बाळगते आणि त्याच वेळी तुमच्या कमतरता दाखवून त्या सुधारण्यासाठी मदत करते, तर समजा ती स्त्री तुमच्यासाठी अत्यंत भाग्यशाली आहे. खरंतर अशा गुणी स्त्रिया कोणत्याही पुरुषाच्या आयुष्यात आल्या तरी त्या त्याचं नशीब उजळून टाकतात. अशा स्त्रियांशी विवाह केल्याने केवळ नवरा नव्हे तर संपूर्ण कुटुंब सुखी आणि समाधानी राहतो. त्यांच्या घरात नेहमी आनंद राहतो. सिंह राशीच्या लोकांनो, आजच्या काळात चांगली स्त्री मिळवणं खूप अवघड झालं आहे. आजूबाजूला फक्त घटस्फोट वाढताना दिसत आहे, कारण अनेकदा लग्न झाल्यानंतर खरे स्वभाव समोर येतात. लोक एकमेकांच्या सवयी आणि विचारसरणी पटल्यानं नात्यात कटुता येते आणि संबंध तुटतात. म्हणूनच अजूनही वेळ आहे, स्वतःला समजवा की आयुष्य इतकं सोपं नाही की एखादा निर्णय घाईघाईत घ्यावा. केवळ एखाद्या स्त्रीचं सौंदर्य पाहून किंवा तिच्या घरचं आर्थिक स्थैर्य पाहून निर्णय घेऊ नका. सिंह राशीच्या लोकांनो, थोडा वेळ तिच्यासोबत घालवा, तिच्या विचारसरणीला समजून घ्या, मगच तुम्हाला कळेल की ती तुमच्या जीवावर प्रेम करणारी आहे की तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी आहे. म्हणूनच विचारपूर्वक निर्णय घ्या आणि आनंदी जीवन जगा.